उपस्थित असलेले माझे सर्व धम्म बांधव भगिनी, या सर्वांना जय भीम करून आज महेश बाबू गमरे यांचं 4 वर्षापूर्वी निधन झालं, हा त्यांचा चौथा स्मृती दिन आहे आणि त्यानिमित्ताने सम्यक कोकण कला मंच या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. बंधू आणि भगिनींनो, सम्यक कोकण कला मंच ते सर्व कलावंत विनोदजी धोत्रे, परत रवींद्र गमरे, मारुती शेलार, आमचे दादा समीर जाधव, मोशे इंगळे, तसंच महेंद्र तांबे आणि माझे मिस्टर मोहन थोरात, हे सर्व कलावंत या ठिकाणी मी मीनाक्षी थोरात उपस्थित आहे. आणि महेश बाबू गमरे यांच्या पत्नी आमच्या मीना वहिनी. बांधवांनो, मी 1994 सालापासून त्यांना ओळखते. छोटीशी होते त्यांच्या समोर मुलीसारखी, आणि आमचे संबंध एवढे आहेत की घरापेक्षा जास्त संबंध आहेत आमचे. एक जरी मी कोकणातली नाही, पण हे सर्व माझे कोकणातलेच बांधव आहेत. कारण आज मी जे काही आहे ते मला ह्या कोकणाने घडवलेलं आहे. भले माझ्या माहेराने नाही, माझ्या सासरने नाही. कारण आज या ठिकाणी आमचे दादा विश्वदीप गायकवाड साहेब हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाऊन प्रत्येक कलावंताला, खेड्यातला असो शहरातला असो, कुठलाही छोटा असो मोठा असो, त्याला घराघरापर्यंत पोहोचवत आहे. याला म्हणतात समाजकार्य. बाबासाहेबांचे त्यांच्यावर फार मोठे संस्कार आहेत आणि म्हणून म्हणायचं आहे, परवाच्या दिवशी मला अनिलने फोन केला. अनिल आमच्या सम्यकमध्ये प्रत्येक कार्यक्रमात हजर असतो आणि आता सुंदरसा कवी लेखन सुद्धा करत आहे. आमची ताई शीतल, नुकतंच लग्न झालं होतं तेव्हापासून मी ओळखते. अनिलचं लग्न, त्याच्या लग्नात मी होते. दुसरा बाबू, त्याच्या लग्नात मी होते. दादांचे वडील वारले, त्यांच्या गावी परचोरी या ठिकाणी कार्यक्रम केला, त्यावेळेला आम्ही सर्व कलावंत होतो. आणि म्हणून अशा आठवणी भरपूर आहेत, एवढ्या आहेत की जेवढं सांगू तेवढं कमी आहे. आणि माझे आणि त्यांचे सामने काय बघाल तुम्ही, कुठे तो आनंद शिंदे, कुठे मिलिंद शिंदे आणि कुठे महेश बाबू. कारण प्रति प्रल्हाद शिंदे म्हटला की लोक असं वाटायचं की खरोखर प्रल्हाद शिंदे आलाय. माझे आणि त्यांचे कार्यक्रम एवढे झालेले आहेत की विचारता सोय नाही. आणि त्यांना कलाकार पण असे भेटलेले होते बंधू आणि भगिनींनो, त्यांचा प्रामाणिकपणाचा फायदा घेत होते, फायदा घेत होते. कारण का महेश बाबू मोकळ्या मनाचा, मोठ्या मनाचा, पैशाचा विचार नाही. चलो भाई प्रोग्राम आहे, पहिले हे लोक हॉटेलमध्ये नेणार, पहिले इथे नेणार, ताट होणार, नंतर पोटभर खाणार आणि गाताना मात्र मग इकडं तिकडं करणार. आणि मग आम्ही गायिका मग हा महेश बाबू हा हा त्या प्रल्हाद शिंदे. अशा बऱ्याचशा आठवणी आहेत. ज्या वेळेला बांधवांनो पहिल्या वेळेला महाडमध्ये गेलो, कार्यक्रम होता कुंबळेला, कुंबळेला प्रकाश कासारे, सुरेश मोरे, गंगन मामा हे त्यांच्याबरोबर खानसाब, माझ्याबरोबर छोटी मोठी वाजवणारी पार्टी. ह्या लोकांनी महाडमध्ये रात्रीचे 9 वाजवले दारू पिऊन आणि जेवण मटण खाऊन. शेवटी स्टेजवर महेश बाबूचा पहिला कार्यक्रम, वंदनगीत सुरुवात, वाजवणारे कुठे पडले आडवे होऊन. अरे थोराताई काय करायचं, मी काय करू, परत पापलेट त्यांना. शेवटी म्हटलं चला माझे वाजवणारे आहेत, तुडके मुडके आहेत, वाजवा. तिथे सावरलं, परचुरीला गेलो. मला खूप उशीर झाला बांधवांनो, कारण त्यावेळेला कव्वाली काय असायची आणि आत्ताची कव्वाली काय आहे. कव्वालीला साधन नव्हतं, आम्ही डोक्यावर सामान घेऊन जाणारी लोक आहोत. आता गाडीशिवाय कव्वाल गाडीत बसत नाही. पहिले वाजवणाऱ्याचे पैसे नाही, पहिले गाडीचे पैसे विचारतो आणि मग तो कव्वाल कार्यक्रम घेतो. पण आम्ही बांधवांनो 3-3 डोंगर चढून कडेवर लेकरू, एका काखेला पाण्याची वॉटर बॅग आणि डोक्यावर गाण्याची पेटी, ही मीनाक्षी थोरात आहे. कारण कलावंत हा जातीवंत कलावंत तो म्हणजे महेश गमरे. आणि मी माझ्यासारखी तुडकी मुडकी अजून जगली. किती कार्यक्रम आहे, कुठे गेले मारुती शेला आवाज बसला. किती कार्यक्रम केले, म्हणजे चोरून चोरून कार्यक्रम करतात.
नाव सांग बाळा. वेद साळवी या बालकाकडनं 100 रुपये धम्मदान आला. आणि मग असे कार्यक्रम केले. परतुरीला ज्यावेळेला गेलो मला खूप उशीर झाला, मी उतरली गुहागरला उतरली, तिथून जाणार कसं, परचुरीला जायचंय, जाणार कसं? बांधवांनो, गावात 10-11 वाजले तोपर्यंत महेश गमरे स्टेजवर गेले नाही परचोरीला, कारण त्यांच्याकडे वाजवणारेच नव्हते. मग गाणार कसं, गाववाले नाव ठेवतील भावकी लोक. आणि मग मीनाक्षी थोरातची वाट बघत होते कधी येते, हिच्याकडे वाजवणारे नक्कीच आहे. आणि मी त्या गुहागरला गावात तिकडे गेले, तिथे लोक झोपलेले होते, त्यांना उठवलं, बाबा आम्हाला काही का असं आम्हाला एक साधन करून द्या. त्यांनी डायरेक्ट ट्रकच काढला आणि ट्रक काढला. म्हटलं आता आम्ही एवढेच लोक आहे, 8-10 लोक, एवढा ट्रक कुठं? नाही, आम्ही पण गाववाले बसतो ट्रकमध्ये, कार्यक्रम बघायला येतो. आणि गेलो आम्ही, ट्रक आला, कोणाचा ट्रक आला, आला तर बाईचा ट्रक आला. बाई उतरली आणि महेश गमरे कुठं? एका अंधाऱ्या कोपऱ्यामध्ये जाऊन बसलेले होते. कार्यक्रम होतच नाही आज परचुरीला. जेव्हा बाईची पार्टी आली, बाईचं जेवण बिवण वाढलं, बाईला चिकन बिकन खाऊ घातलं, मस्तपैकी जेवलो. आणि मग महेश गमरेतलं बसवायचं गायकाला, गायक वाजवणारे कुठे आहे? शेवटी गावातले बांद्र्याला ते कामाला आहे कोर्टात, भाचा बंधू कोण तुमचे आहेत, त्यांनी आणलं वळून अंधाऱ्यातून. बोले काय रे बाबा बाई आली. अरे बोले माझ्याकडे वाजवणारे नाही, मी काय बोले माझे वाजवणारे घ्या पण कार्यक्रम करा. माझे वाजवणाऱ्यांनी तो प्रोग्राम हँडल केला. तेव्हा महेश बाबू थोडा याच्यात आले, नाही तर ते एकदम हातभर होऊन जायचे. कोणी एखादी कलाकार त्यांना दगा देत असेल ना त्यावेळेला महेश बाबू एकदम, कारण एवढा मोठा खानसाब होता. त्यांच्या एक एक आठवणी नुसतं गेला हरी कुण्या गावा, एक एक शब्द, गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, उडतो डोळा डोळा बाई डावा, उडतो डोळा डोळा बाई डावा. हे त्यांची गाणी होती. हा, एक रमाई जन्मा यावी, हे त्यांची गाणी होती. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, हे महेश बाबूचे गाणे होते. ये मंजिल आखिरी है, कब्र ही तेरा ठिकाना है, ये रिश्ते तोड़ने हैं और ये दुनिया छोड़ जाना है. यहाँ तो मौत कैसी, जिंदगी उसकी अमानत है, सभी को एक ना एक दिन मौत का कर्जा चुकाना है. कि तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. महेश बाबू, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. अरे उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली. या बांधवाच्या आठवणी खूप आहे. एकदा वहिनी आणि दादा महाडमध्ये आले, सम्यकचा कार्यक्रम होता, मी गायली आणि कार्यक्रम बंद केला. वहिनी खाली आल्यानंतर माझ्याशी एवढी भांडली, हा तुमचा दादा आला त्याला गायला दिलं नाही, एवढ्या लांब आलो आम्ही नवरा बायको, मी कधी येत नाही. जाऊ द्या वहिनी, आता हा माझ्या हातात नाही, हे सम्यकवाल्यांचं काम आहे. आनंदराज आंबेडकर आले आणि सुंदर कटारिया, आनंद खारंडे या बांधवांकडनं सप्रेम भेट आली. अशा बऱ्याचशा आठवणी आहेत, सांगल तेवढं कमी आहे. पण मी माझ्या गीतातून दादांना एक ह्या कोकणाने जे काय मला दिलेलं आहे ते माझ्या सख्या आई बापांनी पण मला दिलं नाही, जे या सम्यकने दिलं आहे ते मला कुठल्या लोकांनी दिलं नाही. म्हणून म्हणायचं आहे, काय म्हणायचं आहे की ह्या भावंडांनी, या कोकणातल्या भावंडांनी मला खूप जपलं. इतर गायिकांचं सोडून द्या, भले आज कार्यक्रम नाहीये पण बाबासाहेबांच्या पुण्याईनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, गौतम बुद्धांच्या यांच्या पुण्याईनं आज मी सुखाने पोटभर खाते. भले तब्येत अशी आहे, आता डायबिटीज हे काय सांगून येत नाही. दादा काय लय मोठ्या आजारी नव्हती, थोडासा त्यांना होता, नाडी बघूनच राजा भाऊ गमरेंनी सांगितलं होतं की तुमचा असा असा प्रॉब्लेम आहे. तेव्हा बोलले हा जाऊ द्या, काय करायचंय, खाऊन पिऊन मजा करून घ्यायची, असं दादांचं बोलणं होतं. कारण हे नातं असं आहे बांधवांनो, पैसे देऊन पण मिळत नसतं, पैसे देऊन पण नातं मिळत नसतं. एवढं मी या कोकणाला नातं दिलेलं आहे, ते पण अगदी माझ्या आई वडील विसरून, बहीण भाऊ आई वडील सगळे मी कोकणातच बघितलेले.